श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला प्रसादासाठी म्हणून या लाह्या बनवल्या जातात. खरं तर या लाह्या खूप पौष्टिक आहे. आज आपण घरच्या ज्वारीपासून या लाह्या बनवणार आहोत. विशेष म्हणजे या लाह्या आपण इन्स्टंट अशा बनवणार आहोत. यामध्ये आपल्याला ज्वारी भिजवण्याची किंवा वाळत ठेवण्याची अजिबात गरज नाही. झटपट लाह्या बनवून तयार होतात. खूप सोप्या पद्धतीनं रेसिपी शेअर केलेली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग या झटपट लाह्या कशा बनवायच्या ते पाहू. ज्वारीच्या लाह्यासाठी मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारची ज्वारी मिळते, तुम्ही ती देखील ज्वारी इथे वापरू शकता. इथे मी आपल्या घरच्या दळणातली जी ज्वारी आहे ती इथे घेतलेली आहे. घरची ज्वारी आपली एकसारखी नसते, यामध्ये काही ज्वारी फुटलेली असते, बारीक असते किंवा गोंड पण थोडंफार असतं. तर अशा देखील ज्वारीचे ह्या लाह्या छान तयार होतात. इथे मी एक कप म्हणजे साधारण दोनशे ग्राम ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी स्वच्छ धुवून आणि वाळून ठेवलेली आहे. ही ज्वारी एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायची. यामध्ये आपल्याला मीठ, हळद आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. इथे साधारण मी अर्धा चमचा मीठ ॲड केलं, पाव चमचा हळद घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोबत आपल्याला पोहे खायच्या चमच्यानं एखाद दोन चमचे याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी पण खूप जास्त घालायचं नाही, हलकी अशी ज्वारी आपल्याला ओली करून घ्यायची, खूप जास्त ओलसर पण करायची गरज नाही. याला चांगलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ, हळद आणि पाणी एकत्र छान या ज्वारीला लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्वारीला आपल्याला खूप वेळासाठी भिजत ठेवायची गरज नाही. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये ज्वारी थोडीफार फुलल्यासारखी होते, एवढीच ज्वारी आपल्याला भिजून घ्यायची. अगदी दोन चमचे पाण्यामध्ये ही ज्वारी भिजून घ्यायची. म्हणजे ज्वारी आपण ज्यावेळेस लाह्या बनवतो त्यावेळेस गार आणि गरम एकत्र होऊन लाह्या छान फुलतात. आणि मिठामुळे तर सर्वांनाच माहिती आहे की टेस्ट याची छान मिठाळ येईल. असं चांगलं मिक्स करून घेतलं आणि दोन चार मिनिटासाठी साईडला ठेवते. तोपर्यंत आपल्याला मीठ पण गरम करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, थोडीशी पसरट कढई घ्यायची. इथे तुम्ही ॲल्युमिनियमची पण कढई वापरू शकता. साधारण एका मोठ्या वाटीनं एक वाटी रोजच्या वापरातलं बारीक मीठ घातलं. पावसाळ्यामुळे मिठाला मॉइश्चर पकडलेलं असतं, हलका असं पसरून घ्यायचं म्हणजे याचे लगेच गोळे होऊ नये हीटमुळं. तर इथे मी चांगलं पसरून घेते. गॅसची फ्लेम हाय करायची, हाय हीटवरती मीठ गरम करून घ्यायचं. खूप जास्त मीठ घालू नका, कारण ह्या लाह्या भाजल्याच्या नंतर हे मीठ कुठल्याही वापरात येत नाही. तर थोडं बेताचंच मीठ इथे वापरायचं. मीठ असं असं पसरून घेतलं आणि खालीवर करून चांगलं गरम करून घेतलं. जे लोक लाह्या बनवतात ते वाळूचा वापर करतात, आपण वाळूऐवजी मिठाचा इथे वापर करणार आहोत. जी केवटा वाळू असते, बारीक वाळू असते, त्या वाळूमध्ये ह्या लाह्या भाजल्या जातात. एखाद मिनिटामध्ये मीठ चांगलं गरम झालं, पुन्हा एकदा चेक करायचं चांगलं वाफ येते का, तशा पद्धतीचं मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं, पसरून घ्यायचं आणि ज्वारी पण आपल्याला थोडीशी पांगून घालायची आहे याच्यावरती. आता थोडीशी सुरुवातीला थोडी ज्वारी घालून पाहायची आणि ज्वारी पण थोडी ओलसर असल्यामुळे आपल्याला या ज्वारीला मध्ये मध्ये हलवून द्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि याला व्यवस्थित हीट बसते आणि एकसारख्या लाह्या तयार होतात. खूप जास्त जळायला नको. आता थोड्याशा लाह्या फुटायला लागल्या की आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं.
आता असं संपूर्ण झाकण ठेवलं की मिठाची वाफ या झाकणाला लागणार आणि झाकण ओलसर होणार. लाह्यावरती असं संपूर्ण झाकण न ठेवता झाकण तुम्ही हातात धरू शकता किंवा मग अर्धवट असं झाकण ठेवायचं, म्हणजे याच्यातली वाफ बाहेर येते. आपल्याला याला मध्ये मध्ये हलवून द्यायचं आहे एकसारख्या लाह्या तयार होण्यासाठी. इथे तुम्ही पाहू शकता मी मध्ये हलल्याच्या नंतर लाह्या चांगल्या तडतडायला लागलेल्या आहेत. जास्त प्रमाणात लाह्या फुलत असतील त्यावेळेस आपल्याला झाकण संपूर्ण ठेवायचं. या लाह्या कढईच्या बाहेर उडून येऊ शकतात आणि अंगावर पण येऊ शकतात. पुन्हा या लाह्याचं तडतडण्याचं प्रमाण कमी झालं की झाकण अलगद वर काढायचे, पुन्हा हलवून द्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता ही प्रोसेस थोडीशी आपल्याला पटापट करायची असते. सत्तर ते ऐंशी टक्के लाह्या आपल्या चांगल्या फुललेल्या आहे. या लाह्या काढण्यासाठी अशी एखादी चाळणी जवळच ठेवायची. आपल्याला मीठ आणि लाह्या एकत्रच काढून घ्यायच्या आहे. या टायमाला आपल्याला गॅसची फ्लेम लो करून द्यायची. आता ह्या लाह्या काढल्याच्या नंतर हे मीठ आपल्याला लगेच कढईमध्ये चाळून घ्यायचं, फक्त लाह्या याच्यामध्ये वरती राहतात. ज्वारी मिठात घातल्यापासून तर लाह्या बनेपर्यंत साधारण तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो, खूप जास्तही वेळ लागत नाही. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशा लाह्या आपल्या फुललेल्या आहे. सत्तर ते ऐंशी टक्के लाह्या आपल्या बनून तयार झाल्या. उगं दहा पाच टक्के ज्वारी जळलेली आहे. तर हे मी मस्त चाळून घेते आणि मीठ पुन्हा आपल्याला कढईमध्ये याचा वापर करायचा आहे. हे मीठ चाळताना आपल्याला असं झाऱ्यानं चाळून घ्यायचं, हात वगैरे लावायचं नाही, कारण मीठ ऑलरेडी खूप गरम झालेलं असतं. आता या स्टेजला गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आता ज्यावेळेस आपण ज्वारी घालतो त्यावेळेस पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेम करूनच आपल्याला ही ज्वारी आता पुन्हा घालायची आहे. आता इथे मी सुरुवातीपेक्षा थोडीशी जास्त ज्वारी घातली. मीठ पण चांगलं गरम आहे. सुरुवातीला ज्वारी चांगली गरम होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करत राहायचं, एकाच अंगावरती करपू द्यायची नाही. असं मिक्स केल्यामुळे काय होतं, सगळीकडे एकसारखी हीट बसते आणि ज्वारी करपणार नाही. आता हे मिक्स किती वेळ करायचं, अशा हलक्या अशा लाह्या फुटायला लागल्या हलवणं बंद करायचं आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं. लाह्या चांगल्या फुटू द्यायच्या. त्यानंतर थोडंसं टेम्परेचर कमी झालं लाह्या फुटण्याचं की झाकण उघडायचं, पुन्हा आपल्याला झाऱ्यानं असं हलवून द्यायचं. व्हिडिओमध्ये दिसतंय सेम तशा पद्धतीच्या लाह्या आपल्याला बनवून घ्यायच्या. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीनं या लाह्या आपण बनवलेल्या आहेत, अगदी कुणीही बनवू शकतं. अशा सेम पद्धतीनं या लाह्या बनवून घ्यायच्या. फक्त लाह्या बनवताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि मध्ये मध्ये हलवून द्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर या नागपंचमीला लाह्या बनवल्या जातात. लाह्या काढून घेताना त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करायची आणि लाह्या आपल्याला पटापट काढून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या करपणार नाहीत. तुम्ही जर डाएट वगैरे करत असाल तर ह्या लाह्या खूप हेल्दी आहे किंवा लहान मुलं घरात असतील तर तुम्ही लाह्या अशा बनवून ठेवू शकता, खूप झटपट होतात. तुम्हालाही माझी लाह्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.